आंब्याच्या लोणच्यापेक्षा माका लिंबाचा लोणचा खूप आवडता आणि आंब्याचा लोणचा खाल्ला ना जास्त की होता वात असं माझी आई म्हणता, त्यामुळे मी जास्त लिंबाचा लोणचाच खाते. तर ज्यासाठी लिंबाचा लोणचा करताना घ्यायचा पाणी कोमट करून अर्धा तास त्याच्यामध्ये लिंबा बुडवून ठेवायची आणि त्यानंतर असं ह्या पाणी ना गाळून घ्यायचा. आता घ्यायचो एक कॉटन कपडो आणि त्याका ही लिंबाना सगळी पुसून कोरडी करून घ्यायची. त्यानंतर या लिंबाचे करायचे चार चार भाग. लिंबाचे असे भाग करत असताना याच्यातले जे बिया असतात ना ते काढून वेगळे करायचे, यामुळे लोणचा कडू होता. आता या लिंबाच्या फोडीमध्ये घालायचा मीठ आणि हळद. चांगला ह्या वर खाली असा मिक्स करून एका चाळणीमध्ये काढायचा. रात्रभर असाच ठेवायचा. याच्यावर एक ताटली ठेवायची आणि एखादी जड वस्तू ठेवायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी बघशाल ना तर याच्यातला पाणी जा असा एक्स्ट्राचा त्या खाली पडता. आणि ह्या गोष्टीमुळे पण ना आपला लोणचा ना जास्त दिवस टिकता. तर आता लोणच्यासाठी लागणारा मसाला बनवूया. तर मोहरीची डाळ घेतले, ती भाजून घेतले थोडीशी. त्याच्यानंतर घेतले मेथी दाणो 1 चमचो, त्याच्यामध्ये मीठ घालायचा चवीनुसार आणि हिंग घालायचो. आता ह्या सगळा साहित्य आपण एखादा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा. इकडे डिशमध्ये घेतले मोहरीची डाळ 2 चमचे, इकडे कॅपराचो लिंबू मसालो वापरलाय, जास्त तिखट नसता मसालो, त्यामुळे 1 चमचा इकडे लाल मिरची पावडर वापरलाय आणि मिक्सरला बारीक केलेलो मसालो. सगळा साहित्य एकत्र करायचा. इकडे तेल चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आणि ता या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचा. सगळा मिक्स करून घ्यायचा. पूर्ण ह्या तेल थंड झाला ना की मग याच्यामध्ये हे लिंबाचे फोडी आहेत ना ते मिक्स करून घ्यायचे. तिखट चवीचा ह्या आपला लिंबाचा लोणचा तयार झाला. दाबून दाबून असा ह्या बरणीत भरायचा आणि त्यानंतर हे फोडी बुडतील एवढा तेल घालायचा. लोणचा आपला तयार असा. तर कशी वाटली रेसिपी?